नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. दाक्षिणात्य सिनेमासृष्टीतील एक युग संपतंय. ज्याच्या एंट्रीवर थिएटर हादरायचं, ज्याच्या एक डायलॉगवर चाहत्यांची गर्दी वेडी व्हायची, तो Thalapathy Vijay आता अभिनयाला अलविदा म्हणतोय. लोकमतसह अनेक माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार South superstar Thalapathy Vijay यांनी अभिनयातून निवृत्ती जाहीर केली आहे. तेहतीस वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर विजय आता चित्रपटसृष्टीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतोय. ही बातमी समोर येताच संपूर्ण भारतात चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. Thalapathy Vijay म्हणजे केवळ अभिनेता नाही, तर एक भावना आहे, ज्याच्या स्टाईल, डायलॉग डिलिव्हरी आणि स्क्रीन प्रेझेन्सने त्याला दाक्षिणात्य सिनेमाचा सुपरस्टार बनवलं. पण प्रश्न असा आहे, विजय अभिनय सोडतोय, मग पुढे काय? तो दोन हजार सव्वीसच्या तामिळनाडू विधानसभा निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहे. म्हणजे सिल्वर स्क्रीनवरचा हिरो आता राजकारणाच्या मैदानावर उतरणार. चाहत्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे Thalapathy विजयचा शेवटचा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट त्याच्या चाहत्यांसाठी एक भावनिक निरोप ठरणार आहे. सोशल मीडियावर कम बॅक विजय असे ट्रेंड सुरू झाले आहे. कोणी रडत आहे तर कोणी अभिमानाने म्हणत आहे, थलपती तुम्ही जे कराल त्यात यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, Thalapathy विजयचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला? तो राजकारणात यशस्वी होईल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.